सर तिथे मात्र उपस्थित आहेत पंचांच्या भूमिकेत ऑफिशियल पंच म्हणून ज्यांची उघडा का. पुढचा बॉल या 20 राईट आर्म विकेट, परत एकदा बॉल तयार. इथे मात्र प्रहार केलाय, इथे मात्र आउट ऑफ the park हा येतोय A1 क्वालिटीचा दर्जेदार षटकार. 6 धावा. या 6 धावाच्या मदतीने मी तर म्हणेन संजीवनी देण्याचं काम केलं. या स्कोर कार्डला धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल 22 या आकड्यावरती. यावेळेस मी तर म्हणेन हा सितारा या मॅच मध्ये चमकतोय. विजयाचा जर विचार केला नावाप्रमाणे आपल्या संघाला मात्र विजय प्राप्त करून देईल का ती येणारी वेळ सांगून जाईल. चांगली फलंदाजी आता मात्र करतोय. कुठेतरी ब्रेक मिळाला होता संघाला, परंतु आता मात्र ॲक्सेलरेटरवरती पाय ठेवत असताना हा खेळाडू पाहायला मिळतो. परत एकदा प्रहार केलाय, इथे मात्र यूज हा येतोय परत एकदा लगातार सलगचा दुसरा षटकार. 6 धावा, 28 धावा तब्बल धावफलकावरती पाहायला मिळतात. 28 ऑन स्कोर कार्ड. 28 धावा धावफलकावरती अद्याप आपल्याला पाहायला मिळतात. इथे मात्र मी तर म्हणेन हावी ठरत असताना आपण पाहतो यावेळेस गोलंदाज ओमकार वरती नावाप्रमाणे मी तर म्हणेन यावेळेस कामगिरी करावी लागेल. नक्कीच इनिंग ब्रेकमध्ये नक्कीच नेक्स्ट मॅचचं टॉस केलं जाईल याची देखील नोंद घ्यायची आहे. यावेळेस परत एकदा प्रहार केलाय, क्षेत्ररक्षक खाली जज करतोय, परंतु क्षेत्ररक्षक बनेल फक्त आणि फक्त प्रेक्षक. राजा तो राजा, बाकी सारी प्रजा. प्रजा से बड़ी ताकत और ताकत से बड़े हम, हम सब पंगा लिया है तो देखते किसमें कितना है दम. यावेळेस मात्र पूर्णपणे इरादे स्पष्ट करणारा हा येतोय क्वालिटी षटकार. 6 धावा. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा आपला हा प्रहार केला, इथे मात्र क्षेत्ररक्षक बनेल फक्त आणि फक्त प्रेक्षक. पूर्णपणे या मॅच मध्ये इथे मात्र ताबीज करत असताना आपला बॅटमधून ही छाप खऱ्या अर्थाने या सिताराने सोडली. विचार केला तर सलगचे 4 षटकार विजयच्या बॅटमधून आलेत आणि धावांचा जर विचार केला धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल 40 या धावसंख्येवरती. 40 ऑन स्कोर कार्ड, 40 धावा धावफलकावरती आहे. तिसरं षटक प्रगतीपथावरती आहे, षटक क्रमांक तिसरं चालू आहे. ही मॅच मात्र आता हाय व्होल्टेज आहे. इथे मात्र जर विचार केला तर तब्बल 24 धावा त्याच्या बॅटमधून आतापर्यंत आलेत.